नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MiMarathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 2 आठवड्यांपूर्वी आपण क्रियापदाचा मागचा भाग पाहिला होता आणि त्यानंतर लगेच दिवाळीचा सण आला. सगळीकडे उत्साह, आनंद, दिवे, फराळ, एकदम सुंदर वातावरण होतं ना? मला खात्री आहे तुमची दिवाळीही खूप छान गेली असेल. दिवाळीच्या गडबडीत पुढचा व्हिडिओ अपलोड करायला थोडासा उशीर झाला, पण काही हरकत नाही. आज आपण पुन्हा एकदा व्याकरणाच्या दुनियेत परत आलो आहोत आणि पाहणार आहोत क्रियापदाचा पुढचा भाग. चला तर मग सुरुवात करूया. क्रियापदाचे अर्थ. क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध होतो, जसे लिहिले, लिहितो, लिहेल. प्रत्येक शब्दाने वेगवेगळ्या काळाचा बोध होत आहे, पण कधीकधी काळाचा बोध न होता क्रियापदाच्या रूपावरून बोलणाऱ्याच्या मनातील हेतू किंवा उद्देश कळतो, की बोलणारा आज्ञा देतोय की विनंती करतोय की इच्छा सांगतोय. अशा वेगवेगळ्या भावना जेव्हा क्रियापदातून कळतात त्याला क्रियापदांचे अर्थ म्हणतात. क्रियापदाचे 4 अर्थ आहेत: स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ, संकेतार्थ. पहिला अर्थ पाहूया, स्वार्थ क्रियापद. ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो, आज्ञा, उपदेश, विनंती किंवा संकेत यांचा बोध होत नाही, तेव्हा ते स्वार्थ क्रियापद असते. उदाहरण, तो जेवला. यात जेवला या क्रियापदावरून भूतकाळाचा बोध होत आहे. आज्ञा, विनंती, संकेत किंवा इतर कोणताही अर्थ निघत नाहीये, म्हणून हे क्रियापद स्वार्थ क्रियापद आहे. आणखी काही उदाहरणे. मी अभ्यास करेल. यात करेल या क्रियापदावरून भविष्यकाळाचा बोध होत आहे. स्नेहा पुस्तक वाचते. यात वाचते या क्रियापदावरून वर्तमान काळाचा बोध होत आहे. दुसरा प्रकार आहे आज्ञार्थ क्रियापद. ज्या क्रियापदाचा रूपावरून आज्ञा, विनंती, प्रार्थना, आशीर्वाद, मागणी किंवा उपदेश यांसारख्या भावना व्यक्त होतात तेव्हा त्याला आज्ञार्थ क्रियापद म्हणतात. उदाहरणे, शांत उभी रहा. या वाक्यात आज्ञा दिल्याची भावना व्यक्त होत आहे. कृपया मला मदत करा. या वाक्यात विनंती केल्याची भावना व्यक्त होत आहे. ईश्वर तुझे कल्याण करो. या वाक्यात आशीर्वाद दिल्याची भावना व्यक्त होत आहे. नेहमी खरे बोला. या वाक्यात उपदेश दिल्याची भावना व्यक्त होत आहे. मला तुझं पुस्तक दे. या वाक्यात मागणी केल्याची भावना व्यक्त होत आहे. तिसरा प्रकार, विद्यार्थ क्रियापद.
जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा किंवा तर्क यांसारख्या गोष्टी व्यक्त होतात, तेव्हा त्याला विद्यार्थ क्रियापद म्हणतात. उदाहरण, तू आता अभ्यास करायला हवा. आता पाऊस पडावा. आपण नियमांचे पालन करावे. तो बहुतेक शाळेत गेला असावा. एक टिप लक्षात ठेवा. विद्यार्थ क्रियापद साधारणपणे वा, वी, वे प्रत्यय जोडून तयार झालेले असतात. आपण घेतलेल्या उदाहरणांमध्ये देखील वा, वे हे प्रत्यय लावलेले आहेत. ज्यांना माहीत नसेल प्रत्यय म्हणजे काय, त्यांनी लक्षात ठेवा, प्रत्यय म्हणजे मूळ शब्दाच्या शेवटी जोडलेला अक्षरांचा किंवा शब्दांचा भाग, जो शब्दाचा अर्थ बदलतो किंवा नवीन शब्द तयार करतो. चौथा अर्थ आहे संकेतार्थ क्रियापद. वाक्यातील क्रियापदावरून संकेताचा अर्थ निघतो, म्हणजेच असे केले तर तसे होईल असा अर्थ बोध होतो, त्यास संकेतार्थ क्रियापद असे म्हणतात. यामध्ये एक क्रिया दुसऱ्या क्रियेवर अवलंबून असते. उदाहरणे, जर पाऊस आला तर मी येणार नाही. निमंत्रण आले तर मी येईन. जर त्याने मदत केली असती तर काम लवकर झाले असते. जरी तू नाही म्हणालास तरी मी येणारच. टिप लक्षात ठेवा. संकेतार्थी क्रियापद असलेल्या वाक्यात जर तर, जरी तरी अशी उभयान्वयी अव्यय आलेली असतात.
तर मित्रांनो, हे होते क्रियापदाचे अर्थ. आता आपण पाहणार आहोत आख्यातविकार म्हणजे काय. संस्कृतमध्ये क्रियापदाला आख्यात असे म्हणतात आणि विकार म्हणजे बदल होणे. म्हणजेच लिंग, वचन, पुरुष यामुळे क्रियापदाच्या रूपात जो बदल होतो त्याला आख्यातविकार असे म्हणतात. मित्रांनो, प्रत्येक काळात क्रियापदाचे रूप बदलते. त्या प्रत्येक बदलाला एक नाव असते, त्यालाच आख्याताचे नाव किंवा क्रियापदाचे नाव असे म्हणतात. आपण एक क्रियापद घेऊया आणि ते नाव पाहूया. उदाहरणार्थ हस हे क्रियापद घेऊया. पहिल्या रांगेत काळ, दुसऱ्या रांगेत क्रियापदाचे रूप आणि तिसऱ्या रांगेत आख्याताचे नाव. पहिला वर्तमान काळ. क्रियापदाचे रूप हसतो, आख्याताचे नाव प्रथमता आख्यात. या वाक्यात क्रियापदाच्या शेवटी तो, ते, टी हे प्रत्यय येतात. दुसरा भूतकाळ. क्रियापदाचे रूप हसला, आख्याताचे नाव ला आख्यात. तिसरा रीतिभूतकाळ. क्रियापदाचे रूप हसे, ए बरोबर अ अधिक ई, आख्याताचे नाव ई आख्यात. चौथा भविष्यकाळ. क्रियापदाचे रूप हसेल, आख्याताचे नाव ईल आख्यात.
पाचवा आज्ञार्थ. क्रियापदाचे रूप हसू. आख्याताचे नाव उ आख्यात. सहावा विद्यार्थ. क्रियापदाचे रूप हसावा. आख्याताचे नाव वा आख्यात. सातवा संकेतार्थ. क्रियापदाचे रूप हसता. आख्याताचे नाव द्वितीयता आख्यात. प्रत्येक क्रियापदाच्या शेवटी जे प्रत्यय आहेत तेच आख्याताचे नाव आहेत. उदाहरण घेऊया. तो बहुधा घरी असावा. या वाक्यात असावा हे क्रियापद आहे. असावाच्या शेवटी वा हा प्रत्यय आहे, म्हणून ते वा आख्यात आहे. दुसरे उदाहरण, मी हे काम करू. करू हे क्रियापद आहे. त्याच्या शेवटी उ हा प्रत्यय आहे, म्हणून ते उ आख्यात आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओसोबत आपण क्रियापद हा विषय पूर्णपणे समजून घेतला आहे आणि आता संपूर्ण विकारी शब्दांचा अभ्यास आपण पूर्ण केला आहे. पुढच्या भागात आपण नवीन प्रवास सुरू करणार आहोत, तो म्हणजे अविकारी शब्दांचा प्रकार. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी MiMarathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. MiMarathi, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.